विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी नेत्यांच्या एजंटकडून आर्थिक व्यवहार, परिणय फुकेंनी ऑडिओ क्लिप देत एजंट बॉम्ब फोडला, राजकीय वर्तुळात खळबळ. विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी नेत्यांच्या एजंटकडून आर्थिक व्यवहार होत असल्याचा खळबळजनक आरोप करत भाजपचे आमदार परिणय फुके यांनी सरकारला घरचा आहेर दिला आहे. याबाबत त्यांनी एजंटसोबत झालेल्या कॉलची ऑडिओ क्लिप विधिमंडळात सादर केली आहे. प्रश्न का लावायचा नाही, लावल्यानंतर काय होणार आहे का, अशा धमक्या या ऑडिओ क्लिपमध्ये देण्यात आल्याची माहिती समोर येते आहे. परिणय फुके यांच्या आरोपाने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडालेली आहे. विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी नेत्याच्या एजंटकडून पैशाचा व्यवहार होतो. विरोधी पक्षातील आमदार आणि त्यांचे 7 ते 8 जवळचे कार्यकर्ते यात सहभागी आहेत आणि या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, ऑडिओ क्लिप मुख्यमंत्र्यांकडे सोपवली आहे अशी माहिती देखील परिणय फुके यांनी दिलेली आहे. ऑडिओ क्लिपची फॉरेन्सिक चौकशी झाल्यानंतर पोलीस कारवाई करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. याबाबत विधान परिषदेचे आमदार परिणय फुके यांनी म्हटलेलं आहे की गडचिरोली जिल्ह्यातील काही राईस मिल धारकांवर राज्य सरकारच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या चुकांबाबत काही कारवाया झाल्या होत्या. त्या कारवाया परत करण्याची धमकी देऊन परत लक्षवेधी लावून आम्ही तुमच्यावर कारवाई करू, तुमची आम्ही राईस मिल बंद करू, तुम्हाला जेलमध्ये टाकू, अशा प्रकारच्या धमक्या राईस मिल धारकांकडून पैशांची मागणी करण्यात आली आहे असंही त्यांनी म्हटलं आहे.
बघा, असं आहे की गडचिरोली जिल्हा असणार, गोंदिया असणार, भंडारा असणार किंवा पूर्व विदर्भात धानपट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात राईस मिलर्स आहे जे हे धान भरडाईचं काम करत असतात आणि निश्चितच त्यामध्ये काही चुका होतात का, काही भ्रष्टाचारही या संदर्भात झालेला आहे, काही भ्रष्टाचाराचे आरोपसुद्धा झालेले आहे. मी सुद्धा या संदर्भातले अनेक आरोप मागील काळात केलं होतं. यामध्ये काही अनेक सुधारणासुद्धा झालेल्या आहेत. पण या प्रकारचं काही भ्रष्टाचार आम्ही उघडकीस आणू, या प्रकारचं काहीतरी आम्ही तुम्हाला अडचणीत आणू, तुम्हाला जेलमध्ये टाकू किंवा तुम्हाला ब्लॅकलिस्ट करू आणि तुम्हाला करोडो रुपयाचं नुकसान होणार या आणि अशा प्रकारचे ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रकार आता पाहायला मिळतो आहे. आणि 2 दिवसाआधी एक LAQ विधानसभेमध्ये लागली होती या संदर्भात आणि त्यानंतर काल लक्षवेधी या संदर्भात विधान परिषदमध्ये लागली आणि निश्चितच यामध्ये मोठ्या प्रमाणात ब्लॅकमेलिंग करण्याचा, खंडणी मागण्याचा प्रकार या प्रकरणात झाला होता. काल विधान परिषदमध्ये ही ज्यावेळेस लक्षवेधी लागली त्या जस्ट आधी मला संबंधित राईस मिलरने ऑडिओ क्लिप आणि व्हिडिओ क्लिप आणून दिले, ज्यात एक राजकीय पुढाऱ्याच्या, एक राजकीय नेत्याचे जे उजवे हात आहे आणि डावे हात आहे त्यांची एक ऑडिओ क्लिप आणि व्हिडिओ क्लिप माझ्यापर्यंत आणून दिली आणि त्या संदर्भात त्या ऑडिओ क्लिप आणि व्हिडिओ क्लिपमध्ये त्या लोकांचे संभाषण आहे, त्याला धमकून धमकून राहिले की तुम्ही अमक्या पक्षाचं काम नका करू किंवा तुम्ही अमक्या पक्षात काम नका करू किंवा विधानसभेमध्ये तुम्ही अमक्या पक्षाचं काम काय केलं, तुम्ही अमकं काय केलं आणि त्या संदर्भातलं पैशाचंही देवाणघेवाणच्या संदर्भात त्यांनी त्यात भाष्य केलेलं आहे. आणि निश्चितच व्हिडिओ क्लिपमध्येही संबंधित नेत्याचे उजव्या हात किंवा डाव्या हात जे असतात ते त्या राईस मिलर्सच्या कार्यालयात गेले, त्यांच्याकडे पैशाची मागणी केली, पैसे घेण्याकरता ते गेले होते, पण त्या राईस मिलरने त्यांना पैसे दिले नाही आणि मग पैसे दिले नसल्यामुळे ही LAQ लागली असा माझा समज आहे. आणि निश्चितच या संदर्भातली एक सखोल चौकशी करण्याचं मी सभागृहात मांडणी केलेली आहे. या संदर्भातलं एक ऑडिओ क्लिप आणि व्हिडिओ क्लिपची एक कॉपी मी माननीय फडणवीस साहेबांना दिली आहे. त्यांनी निश्चितच या संदर्भात कारवाई करण्याचं त्यांनी मला सांगितलं आणि त्यांनीच हेही सांगितलं की जोपर्यंत या संदर्भातली फॉरेन्सिक रिपोर्ट येत नाही, जोपर्यंत तथ्य 100% पूर्ण आपल्या याच्यात राहत नाही, तोपर्यंत या संदर्भात कोणतंही कोणाचे नाव घेण्यास त्यांनी मला बंधन केलं.
हो, नेमकं तो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.